शहरामध्ये बिबट्याचा वावर आहे अशा पद्धतीच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत आणि बिबट्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ देखील प्रसारमाध्यमातून आणि विशेषतः सोशल मीडियावर आपण सगळेच बघतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण रत्नागिरी शहरामध्ये घबराट निर्माण झालेले आहे असं देखील सोशल मीडियावर आपण सगळ्यांनी वाचलं आहे आणि तो व्हिडिओ देखील बघितला आहे. तर या संदर्भामध्ये दुपारी मी वन खात्याचे अधिकारी, पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी अशी रत्नागिरी शहरामध्ये आचारसंहिता असल्यामुळं रत्नागिरी शहराच्या बाहेर ग्रामीण भागामध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीतनं काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्यासमोर आलेल्या आहेत त्या मला आपल्यामार्फत रत्नागिरीकरांपर्यंत आणि विशेषतः घाबरलेल्या सगळ्या नागरिकांपर्यंत पोचवायच्या आहेत. परवा रात्री हा जेव्हा प्रसंग घडला, संदेश कनगुटकर नावाचे जे नागरिक आहेत त्यांच्या घरासमोर हा प्रसंग घडला, ते देखील बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं नमूद केलं की रात्री 2 वाजताच्या सुमारास त्यांचा जो पाळीव कुत्रा आहे तो भुंकायला लागल्यानंतर त्यांनी ज्यावेळी पाहणी केली तर सकृतदर्शनी त्यांना काहीच दिसलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी CC footage ज्यावेळी तपासलं त्यावेळी तो जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो झूम करून त्यांनी रेकॉर्ड केलेला व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे त्यांची शंका त्याच्यामध्ये अशी होती की तो बिबट्या आहे, बिबट्या सदृश्य प्राणी आहे, हे वनखात्यानं तपासावं आणि मग नागरिकांमध्ये तो बिबट्या आहे की काय आहे हे सांगावं. आणि त्याच्यानंतर काल एक बातमी प्रसिद्ध झाली की विश्वनगरमध्ये बिबट्यानं बैलांवर कुठेतरी हल्ला केला म्हणून, पण ते कुठेही तसं झालेलं नाही. त्या स्पॉटवर देखील वनखात्याची टीम गेलेली होती, पोलीस अधिकारी गेले होते, पण कुठेही हल्ला झालेलं चित्र बैलांवरचं हे कुठेही तिथं दिसलं नाही. त्याच्यामुळे त्याच्यासाठी भयभीत होण्याचं काही कारण नाही. पण ज्या व्हिडिओमध्ये बिबट्यासारखा प्राणी दिसतोय तो नक्की बिबट्या आहे का हे मात्र 100% सर्वेक्षण करणं आवश्यक आहे आणि तो जर बिबट्या असेल तर त्याचा त्रास रत्नागिरीकरांना होऊ नये यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या होत्या त्याच आपण फायनल केल्या. त्याच्यामध्ये त्यांच्या पावलाचे ठसे मिळालेत का, तर पावलाचे ठसे मिळालेले नाहीत. विष्ठा कुठे मिळाली का, तर विष्ठा कुठे मिळालेली नाही. तो ज्या ठिकाणी बसला होता तिथे काही त्याच्या अंगाचा वास आहे का, ते देखील पोलीस डॉगना काही मिळालेलं नाही. तरी देखील तो बिबट्याच आहे असं समजून जी जी काही प्रक्रिया करावी लागते वनखात्याला ते करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आणि 4 ठिकाणी आपण हे पिंजरे लावण्याचा निर्णय घेतलेला आहे शहरामध्ये. एक 2018मध्ये जिथं खऱ्या अर्थानं रत्नागिरी शहरामध्ये बिबट्या दिसला होता त्या थिबा पॅलेसचं जे जंगल आहे, म्हणजे जिथे स्वामी मठ आहे त्या भागामध्ये बिबट्या दिसला होता, तिथे एक पिंजरा लावायचा निर्णय घेतलेला आहे. सावंतांच्या बागेमध्ये काल जो प्रकार घडला आहे आपण सोशल मीडियावर बघितलं, त्या बागेमध्ये एक पिंजरा लावायचा ठरलेला आहे. तिसरा पिंजरा संदेश करपुडकरांच्या परिसरामध्ये तिथं लावायचा ठरलेला आहे आणि चौथा आता वनखातं ठरवेल तिथे ते लावतील. आता हे पिंजरा लावल्यानंतर त्याच्यामध्ये CC कॅमेरे लावतील, अजून जे काही फुटेज त्यांना पाहिजे ते मिळतील. पण सद्य परिस्थितीमध्ये नागरिकांनी भयभीत होण्यापेक्षा ज्या इन्स्ट्रक्शन वन खात्याने दिलेल्या आहेत त्या जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला काही घाबरण्याचं कारण नाही. जर तो शहरामध्ये बिबट्या असेल किंवा त्या परिसरामध्ये असेल त्याला काही कालावधीतच आपण जेरबंद करू. पण सद्य परिस्थितीमध्ये नक्की तो प्राणी काय आहे, कुठचा आहे हे जरी त्याच्यावर दिसत असलं तरी तो बिबट्याच आहे किंवा वाघच आहे असं समजून सगळी यंत्रणा रत्नागिरी शहरामध्ये आजपासून लावायला आपण सुरुवात केलेली आहे, जी डिझास्टरच्या वेळी लावली जाते. म्हणजे आज आपण असा निर्णय घेतला आहे की तो बिबट्याच आहे आणि तो त्या 25 किलोमीटरच्या परिघामध्ये आहे. आणि वनखात्याचे काही त्याच्यामध्ये नियम असतात की तो किती किलोमीटरपासून बाहेर येणार नाही, किती अंतरावरनं बाहेर येणार नाही, त्या सगळ्याला कव्हर करून ज्या सगळ्या प्रायोरिटीज आहेत त्याला पकडण्याच्या, त्या सगळ्या आजपासून फॉलो करण्याचे निर्देश पालकमंत्री म्हणून मी दिलेले आहेत आणि त्याची कार्यवाही देखील सुरू झालेली आहे. अजून एक 7 लोकांची वेगळी वनखात्याची टीम आज आपण तयार केली की पूर्ण शहरामध्ये त्यांनी सर्वे केला पाहिजे. त्याच्यासाठी डॉग स्क्वॉडची देखील आवश्यकता आहे. नितीन बगाटे SP उपस्थित होते, त्यांनी डॉग स्क्वॉड देखील देण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून आपल्या शहरामध्ये कुठे बिबट्याचा वावर आहे का हे 2 ते 3 दिवसामध्ये कळतं. आज मला मीटिंग घेतल्यानंतर लक्षात आलं की आता डॉग स्क्वॉडला जर वास द्यायचा असेल तर तो कशा पद्धतीनं द्यावा लागतो, त्याच्यासाठी एक दिवसाची प्रक्रिया आहे. तर ते जिथे जिथे प्राणी संग्रहालय आहेत तिथनं काही मटेरियल आणून तो वास देऊन मग ते डॉग सुरुवात करेल शोधायला, अशी प्रक्रिया देखील आपण रत्नागिरी शहरामध्ये सुरू केली. त्याच्यामुळं बिबट्याच्या वावरानं भयभीत न होता वनखात्यानं आणि पोलीस विभागानं जे काही निर्देश दिलेले आहेत किंवा जी काही विनंती रत्नागिरी शहरातल्या लोकांना केलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करावं, एवढीच माझी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे.